LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जनतेच्या अडचणी समजून घेण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांचा जत तालुका दौरा. सरपंच लक्ष्मण जकगोंड. जत तालुक्यातील पाण्याची तहान भागवण्यासाठी आमदार कमी पडल्याने आमदार गोपीचंद पडळकर यांनी पाण्याच्या टाक्याचे वाटप केलं आहे. निवडणूक आली की पाण्याच्या प्रश्नावर बोललं जातं. तसेच आज देखील अनेक गावात ST बस जात नाही, रस्ते नाहीत, हे तालुक्याचे दुर्दैव आहे. त्यामुळे जत तालुक्यातील जनतेच्या अडचणी समजून घेण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांचा जत तालुका दौरा करणार असल्याचे बिळूर गावचे लोकनियुक्त सरपंच लक्ष्मण जकगोंड यांनी सांगितले. पाहुयात लक्ष्मण जकगोंड काय म्हणाले.
असल्यामुळं आज परवा गोपीचंद पडळकर साहेब, आम्ही आज अमृतानंद स्वामीजी आणि आपलं प्रभाकर जाधव, डॉक्टर रवी साहेब, तेली साहेब, संजीवन आहेत आणि हे परवा आम्ही असंच चर्चा करत बसलेल्या टायमाला आणि हा जत तालुक्यामध्ये हे पूर्व भाग हा दुष्काळ भाग आहे पूर्ण आणि फिरताना कुठं सुद्धा पाण्याचा सुद्धा पाणी कुठंच दिसत नाही आणि पाण्याच्यामुळं हे परवा टँकर वगैरे चालू होते. हे पाणी स्टॉक करण्यासाठी काही माणसाच्याकडं मोठी व्यवस्था नसल्यामुळं हे आम्ही बोलता बोलता हे बोललो पडळकर साहेबांना, साहेब हे जर त्या टाकी आम्ही वाटप केलो, काही आता गावामध्ये पाण्याचं प्रचंड टंचाई असल्यामुळं आता 93 टँकर दिलेला आहे सरकारनं, परंतु ह्या 93 टँकरची पाणी पुरवठा होत नाही जागेला आणि भरून ठेवण्यासाठी प्रचंड प्रॉब्लेम असल्यामुळे पडळकर साहेबांनी हे निर्णय घेऊन आज ह्या तालुक्यात आज कितीतर आमदार होऊन गेले, आज राजकीय विषय आम्ही बोलू नये, परंतु आज कितीतर आमदार होऊन गेले, हे शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड इकडं पूर्व भागामध्ये हालत चालू आहे आणि ते हालत बघून कोणसुद्धा हे फक्त राजकारणाला की पाण्याचा विषय येऊन बोलत येतात. आज हा पडळकर साहेबांना आज देवांनाच त्यांना बुद्धी सुचवली की ह्या तालुक्यामध्ये नेतृत्व करण्यासाठी हे आज आमदारसुद्धा कमतरता पडलेला आहे. ह्याच्यासाठी पडळकर साहेब हे तालुक्यामध्ये पूर्ण टाक्याची 200 टाके वाटप करावं लागलेत आणि आता काही माणसं राजकारण करायला लागले, त्यांचे राजकारणाचा विषय काहीसुद्धा नसताना हे एक सामाजिक कार्य म्हणून यांनी 200 टाके द्यायला लागल्यात. अजूनसुद्धा उद्या 1-2 तारखेला त्यांची दौरा आहेत, कोणाची कमतरता आहे आणि कुठल्या गावामध्ये पाण्याचा विषय आहे, कोणाचे रस्त्याचा विषय आहे. आज तालुक्यामध्ये सध्याच्याला एक एक गावाला बससुद्धा जाऊन पोचत नाही, काही गावाला रस्ते नाहीत. हे आपल्या तालुक्याच्या दुर्लभ असल्यामुळं पडळकर साहेब उद्या 1-2 तारखेला जत तालुक्याचा दौरा ठरवलेला आहे आणि त्या दौऱ्यामध्ये आम्ही सगळेजण पण आहोत. आणि अजून जो काय ग्रामपंचायतला जो काय निधी आहे, कुठं काय तर कम जास्त असेल तर हे सगळे पडळकर साहेब ते जाणून घेण्यासाठी जत तालुक्याचा दौरा ठेवलेला आहे. आणि मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.